आज मी तुमच्यासाठी काहीतरी खास घेऊन आलेली आहे, ते म्हणजे शेव पराठा. हा एकदम झटपट बनतो आणि चवीला ना तेवढाच भारी आहे. सकाळचा नाश्ता किंवा टिफिन असेल किंवा सायंकाळी काहीतरी तुम्हाला हलका स्नॅक्स खायचा असेल तर हा पराठा एकदम योग्य आहे. नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पहा, सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, इथं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. साधारण 2 कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत काळे तीळ. तुम्हाला आवडत नसेल नाही घातल्या तरीही चालेल. एक मोठा चमच घालून घ्यायचा. तसंच एक मोठा चमच आपल्याला याच्यामध्ये ओवासुद्धा घालून घ्यायचा आहे. हातावर चोळून घ्यायचा, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि घालायचं आहे थोडंसं याच्यामध्ये तेल. अगदी एक माप घातले तरीही चालेल. आता हे सर्व घालून छान असं मिसळून घेऊता. या पद्धतीने तेलाच्या एखाद्या गाठी झाल्या असल्या त्या मोडून घ्यायच्या आणि थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. अगदी पोळीसारखं मळायचं नाही, थोडंसं आपल्याला घट्टसर मळायचं आहे आणि घट्ट म्हणलं तर अगदी पुरीसारखं घट्ट मळायचं नाही. तर या पद्धतीचं पाहिजेत आपल्याला. मीडियम असं एकदम सक्त करायचं नाही किंवा एकदम आपल्याला पातळसुद्धा पीठ करायचं नाही. तर या पद्धतीचं करायचं आहे आणि एक झाकून 5 मिनिटासाठी बाजूला ठेवायचे. आता पहा, 5 मिनिट झालेत. एक गोळा घ्यायचा आणि या पद्धतीने आपल्याला एक गोल पोळी याची लाटून घ्यायची आहे. हवं तर थोडंसं पीठ याच्यावर घालून घ्या. तर इथं मी गव्हाचंच पीठ घेऊन इथं लावलेलं आहे आणि एक पोळी लाटलेली आहे. खूप जाडीची नाही किंवा खूप पातळीही नाही, साधारण जाडीची आपल्याला ही लाटून घ्यायची. पहा, या पद्धतीने हलकी जाडीची लाटून घेतली. आपल्या पोळीपेक्षा थोडीशी जाड असेल. आणि आता काय करायचे पहा, एक चमच घेतलाय, त्यांनी आपल्याला याच्यावर अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. एक पाऊण चमच घातल्या तरीही छान. आता तेल लावून घ्यायचं, हाताने छान पैस करून घ्यायचं आहे आणि याच्यावर घालून घ्यायचं आहे पाऊण चमच मीठ, पाऊण चमचाचा आपण घातलेला आहे मिरची पावडर आणि हे काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, फार तिखट नाही म्हणून थोडंसं जास्त घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि भरपूर प्रमाणात शेव घालायची आहे. सर्व जिन्नस घालून झाले की तेल जे आपण पैस केलं तर अगदी त्याच पद्धतीने आपल्याला सर्वही याच्यावरचे साहित्य या पद्धतीने एकदम छान आणि कडेपर्यंत जाऊपर्यंत पैस करायचे आहेत. तर आता पहा, आपण हे सर्व व्यवस्थित असं पैस करून घेतलं की काय करायचं आहे आपल्याला, या पद्धतीने याच्या घड्या टाकून घ्यायच्या आहेत. पहा, चौरस अशा आपल्याला घड्या घालून घ्यायच्या आहेत याच्या. हवं तर तुम्ही याचा रोल करून सुद्धा हे कट करून घेऊ शकता, पण या पद्धतीने घडी केली ना तर व्यवस्थित असं आपल्याला हे लाटल्या जातील.
तर पहा, या पद्धतीने एक रोल केला, त्याच्या घड्या टाकल्या, आतमधून कट केलं. कट केल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकताय मस्त असे त्याचे पदर सुटल्यागत होतात. आता आपल्याला काय करायचं आहे, त्याला हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी गव्हाचं पीठ थोडंसं खाली घालायचं आणि या पद्धतीने आपल्याला एकदम हलक्या हाताने याला लाटून घ्यायचं आहे. खूप असं आपल्याला लाटणं याच्यावर फिरवायचं नाही, नाहीतर काय होतं, जी शेव आहे ना ती या लाटण्याला चिकटली जाते. त्याच्यामुळं काय करायचं, हलक्या हाताने याला फिरवून घ्यायचं. मी तेल वगैरे नंतर काहीच लाटण्याला लावून घेतलं नाही, ते या पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता लाटून झालं, चला तर भाजूता. त्याच्यासाठी तावा छान तापू द्यायचा आहे. तावा तापला की हे पराठा याच्यावर घालून घ्यायचा. दोन्ही साईडनं पहिल्यांदा छान सेट होऊ द्यायचा, तेल अजिबात घालायचं नाही. छान सेट झाला, थोडासा कडक झाला, दोन्ही साईडला भाजला की त्याच्यावर तेल घालून घ्यायचं, म्हणजे एक कुरकुरीतपणा त्याला येतो आणि आतमधून आपण तेल लावलेलंच आहे त्याच्यामधून मऊसुद्धा होतो. म्हणजे बाहेरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम मऊ असा हा पराठा तयार होतो. तर पहा, अलटून पलटून आपल्याला दोन्ही साईडला याला भाजून घ्यायचे. साधारण एक 4 ते 5 मिनिट लागतात. मीडियम हीटवर आपल्याला भाजायचं आहे, म्हणजे कुरकुरीतपणा येतो. आता काय करायचं, याच पद्धतीने आपण दुसराही पराठा करू. अगदी एक पोळी लाटून घ्यायची, थोडंसं तेल त्याच्यावर घालून घ्यायचं आहे, हाताने पैस करून घ्यायचं आणि याच्यावर मिरची पावडर, मीठ, आपल्याला शेव आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता इथं आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा एकाच वेळेला तुम्हाला जर असं वाटत असेल की एकाच वेळेला पूर्ण घालून घेतलं तरीही चालेल. पण काही वेळेला काय होतं, घरामध्ये अनेक जणांच्या अनेक फरमाईश राहतात, तर कोणाला मीठ थोडंसं जास्त लागतं, कोणाला मिरची पावडर थोडंसं जास्त लागतं, कोणाला कमी लागतं. ती या पद्धतीने केल्यानं सर्वांच्या आवडीनिवडी याच्यामध्ये येतील. तर पहा, हे घालून सर्व झालं, व्यवस्थित पैस करून घेतलं की या पद्धतीने याची घडी टाकून घ्यायची आहे. घडी टाकून झाली की काय करायचं, त्याला आतमधून असं कट लावायचा आहे. एक पूर्णपणे लावायचा नाही, अर्धा लावायचा. पूर्णपणे जर लावले तर त्याचे दोनच भाग होतील, व्यवस्थित आपल्याला पराठा हा लाटता येणार नाही. त्याच्यामुळं काय करायचं आहे, अर्धा लाटून घ्यायचा, गोल असा त्याला आकार देऊन घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने लाटायचा, म्हणजे जे त्याचे लेयर निघालेले आहेत ना, त्याचे पदर सुटलेले आहेत ते तसेच राहतात. आणि खूप जर तुम्ही असे दोनच जर भाग केले तर व्यवस्थित हे येणार नाही, तर जेव्हा भाजूत ना तेव्हा ते तुटतील. त्याच्यामुळं काय करायचं आहे, कट हा अर्धाच लावून घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पहा या पद्धतीने.
आता लाटून झाला, छान असं भाजून घेऊता. तर सुरुवातीला तेल लावायचं नाही, दोन्हीही साईडनं छान सेट होऊ द्यायचा. सेट झाल्याच्या नंतर आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल हवं तर तुम्ही तूपसुद्धा लावून घेऊ शकता, पण तुपाने थोडासा मऊ होतो. जर तुम्हाला अगदीच मऊ जर पाहिजेच असेल तर तूप लावा आणि थोडासा वरून कुरकुरीत जर पाहिजेच असेल ना ते तेल लावून घ्या. मी तेलाचाच वापर केलेला आहे. आणि या पद्धतीने हे पराठे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. खायला ना अप्रतिम लागतात, चवीला एकदम मस्त असे लागणारे हे पराठे करायला अतिशय सोपे आहेत. तुम्ही टिफिन असो, सकाळचा नाश्ता असो, काहीही असो, नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार आहेत.